लोकसभेला सोलापूर जिल्ह्यातील माढा आणि सोलापूर या दोन्ही लोकसभा जागा ह्या जिंकून देणाऱ्या मोहिते पाटील कुटुंबांच्या सल्ल्यानंच विधानसभेतील जिल्ह्यातील उमेदवाराची निवड होणार असल्याचे स्पष्ट संकेत खासदार सुप्रिया सुळे यांनी दिले आहेत. त्यामुळे सोलापुरातील घडामोडींना वेग आलाय. खुद्द सुप्रिया सुळेंनी सोलापूर आणि माढा विधानसभेची सूत्रे ही मोहिते पाटलांकडे दिल्यामुळं आता विजयदादा काय निर्णय घेणार याकडे लक्ष लागलं आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्यानंतर आता पुन्हा सोलापूर जिल्ह्याच्या सत्तेची सर्व सूत्र हे मोहिते पाटील कुटुंबाकडे येणार हे नक्की झाले. शिवस्वराज्य यात्रेसाठी आलेल्या सुप्रिया सुळे यांनी सोलापूर जिल्ह्यात याबाबत स्पष्ट संकेत देताना विधानसभा निवडणुकीत उमेदवार कोण असावा याबाबत शरद पवार आणि जयंत पाटील हे विजयदादा यांच्या सल्ल्यानंतरच निर्णय घेणार असल्याची स्पष्टोक्ती सुप्रिया सुळे यांनी दिली. आता मोहिते पाटील यांचा निर्णय विधानसभा उमेदवारासाठी अंतिम ठरणार हेही नक्की झाले. गेल्यावेळी सर्व एकत्र लढत असताना एखादा उमेदवार मिळायला अडचण येत होत्या, पण आता पक्ष फुटल्यानंतर देखील एकेका मतदारसंघात 5 ते 6 इच्छुक उमेदवारांची गर्दी होऊ लागल्याचं त्यांनी सांगितले. पक्ष फुटल्यावर पत्रकार विचारायचे आता कसं होणार, पण कोण गेल्यानं काही थांबत नसतं, आईशिवाय मूल देखील राहतं असं सांगत आता नव्या दमाचे उमेदवार हे उभे करू आणि त्यांना शून्यातून विश्व निर्माण करायला हवं असा टोला सुप्रिया सुळे यांनी फुटीर गटाला लगावलाय. यावेळी विधानसभेला महाविकास आघाडीचे उमेदवार निवडताना विजयदादा यांचा सल्ला घेऊनच उमेदवार दिले जाणार असं स्पष्ट करत पुन्हा एकदा मोहिते पाटील यांच्या हातात जिल्ह्याची संपूर्ण सूत्र असतील असं स्पष्ट संकेत दिलेत. मोहिते पाटील यांनी 2019 लोकसभेला भाजपला साथ दिल्यानं माढा लोकसभेत भाजपचा विजय झाला होता. यासाठी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना विधानसभेचं बक्षीस देखील दिलं गेलं. मात्र नंतर गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं धैर्यशील मोहिते पाटील यांना डावलून निंबाळकर यांना उमेदवारी दिली आणि मोहिते पाटील यांनी तुतारी हातात घेत माढाही जिंकलं. एवढंच नाही तर सोलापूरची जागाही भाजपच्या हातून काढून घेतली. आता नाही म्हणायला रणजितसिंह मोहिते पाटील हे तांत्रिकदृष्ट्या भाजपचे आमदार असले तरी मोहिते पाटील कुटुंबानं शरद पवार यांची साथ दिली. त्यामुळे आता शरद पवार गटानं सर्व ताकद ही मोहिते पाटील यांच्या हातात देताना भाजपसाठी मात्र मोहिते पाटील हे धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय असं समीकरण बनलं आहे.